नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, मी नेहमी सांगत आलेलो आहे की माझा हा चॅनल जो आहे इंडिपेंडंट आहे. हा लोकशाही, घटना, व्यक्ती स्वातंत्र्य याचा पुरस्कर्ता आहे. जनसामान्यांचे काही प्रश्न असतील तर ते या माध्यमातून मी पुढे आणण्याचा नेहमी प्रयत्न करतो. माझ्या ॲबिलिटीप्रमाणे, माझ्या योग्यतेप्रमाणे राजकीय घटनांचं विश्लेषण करत माझे जे काही अनुमान असतात ते मी तुमच्याशी मित्र म्हणून मी नेहमी शेअर करत असतो. <clears throat> आज देखील अशाच, आणि तुम्हाला जर मी केलेलं विश्लेषण आवडत असेल, बरोबर वाटत असेल तर मी तुम्हाला विनंती करतो की माझा हा जो चॅनल आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्राला सबस्क्राईब करा, जो विनामूल्य आहे. आणि मी सादर करत असलेले सर्व व्हिडिओ लाईक करून, व्हायरल करून ते तुमचे मित्र, मैत्रिणी, ऑफिसमधले कलिग्स, नातेवाईक यांच्याशी कृपया शेअर करा, जेणेकरून तुमची अशा प्रकारची एन्करेजमेंट मला अधिक अधिक रिसर्च करायला मदत करेल, प्रोत्साहित करेल. मित्रांनो, आज देखील मी असाच एक विषय तुमच्याशी चर्चेला चर्चेसाठी घेतला आहे आणि तो विषय म्हणजे अमित शाह यांची गेल्याच आठवड्यात जी महाराष्ट्राची भेट झाली आणि त्या भेटीच्या दरम्यान पुण्यनगरी साई शिर्डीला भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र प्रदेशचा जो मेळावा किंवा अधिवेशन झालं, त्या अधिवेशनात त्यांनी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांनी केलेली भाषणं, त्याचा अर्थ, त्याचे होणारे परिणाम आणि ते त्यांना तसं बोलण्याचा अधिकार आहे की नाही, आध्यात्मिक किंवा मौलिक अधिकार आहे की नाही, याचं विश्लेषण आणि चर्चा मी तुमच्याशी करणार आहे. मित्रांनो, या सदर मेळाव्याला भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, प्रमुख पदाधिकारी, आमदार, खासदार, मंत्रिमंडळातले सदस्य, वरिष्ठ पदाधिकारी असे सर्वजण जमलेले होते. आणि त्यांना ह्या सभेत या याच्यानंतर निवडणुका, महाराष्ट्र विधान परिषदेच्या निवडणुकानंतर होणारा हा पहिलाच असा प्रचंड मोठा मेळावा होता. त्यामुळे त्याचं आकर्षण पक्ष सदस्यांना नक्कीच होतं. त्यामुळे मेळावा संख्येच्या दृष्टीने पूर्णपणे यशस्वी झाला होता आणि यात आलेल्या सर्व सदस्यांना ॲक्टिव्ह करण्यासाठी ह्या दोन्ही नेत्यांनी त्यांच्या परीने प्रयत्न केले. आणि अमित शहानी तर सांगितलं की आता प्रत्येक बूथवर त्यांना दोनशे पन्नास कार्य ॲक्टिव्ह कार्य रजिस्टर झालेले कार्यकर्ते पाहिजेत. आता ह्याची व वस्तुस्थिती काय मी पुढे माझ्या विवेचनामध्ये सांगणारच आहे, परंतु ह्या ह्या मेळाव्यात देवेंद्र फडणवीस यांनी जे पहिलं भाषण करताना त्यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर डायरेक्ट अप्रत्यक्ष प्रत्यक्ष अशी काहीच टीका केली नाही, किंबहुना त्यांचा ॲटिट्यूड हा त्यांना सांभाळून घेण्याचाच होता. दोन हजार आणि मी देवेंद्र फडणवीस हे दीर्घद्वेषी आहेत, मनामध्ये राग धरून बसणारे व्यक्ती, राजकीय व्यक्तिमत्व आहे. दोन हजार चौदापासनं त्यांना पक्षामध्ये असलेले प्रतिस्पर्धी प्रतिस्पर्धी होऊ शकणारे प्रद प्रतिस्पर्धी प्र प्रत्यक्षात कार्यरत असणारे प्रतिस्पर्धी, अप्रत्यक्षपणे त्यांच्या विरोधात कार्य करणारे प्रतिस्पर्धी, पक्षातील किंवा पक्षाबाहेरचे, यांचं सर्वांच्या या सर्वांचे राजकीय पंख कापून त्यांना संघटनेबाहेर करण्याचं राजकारण, द्वेषाचं राजकारण त्यांनी गेली दहा वर्षात केलं. पण आता परिस्थिती बदलली आहे. गेली दहा वर्ष ते महाराष्ट्र स्तरावरच का काम करत होते आणि आता सध्या त्यांची लेवल ही आर एस एसचे सर्वात लाडकीय महाराष्ट्रातलं व्यक्तिमत्व कोण तर देवेंद्र फडणवीस आहे. आणि या पार्श्वभूमीवर निवडणुकांचे नि निकाल आल्यानंतर त्यांनी त्यांच्या कार्य करण्याच्या पद्धती पद्धतीमध्ये किंवा त्यांच्या ॲटिट्यूडमध्ये किंचितसा बदल केला असावा असं त्यांनी आज उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर अप्रत्यक्षरित्या का प्रत्यक्ष घणाघात घणाघात न करता त्यांच्यावर भाषण केलं, हे त्याचं कदाचित एक द्योतक असू शकेल. पण माझ्या मताप्रमाणे देवेंद्र फडणवीस, अमित शाह आणि नरेंद्र मोदी ही सर्व माणसं दीर्घद्वेषी आहेत. कळलं की नाही? हे एकदा मनात धरलेलं राग त्यांच्या मनातनं कधीच जात नाही. ही त्यांचा आता तात्पुरती पॉलिसी म्हणून थोडंसं आपण नमतं घेऊया किंवा थोडंसं आपण मनमोकळं करूया अशा तरा तऱ्हेचा त्यांचा ॲटिट्यूड असू शकतो. याउलट अमित शाह हे सातत्याने महाराष्ट्रात गेली दहा वर्ष येत आहेत. येताना प्रत्येक भेटीमध्ये इथे आल्यावर ते इकडच्या महाराष्ट्रातील सर्व मराठी जे भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी, मंत्री, आमदार, खासदार यांना धमकवतात आणि जातात. किंबहुना एका परीने ती महाराष्ट्राला दिलीच त्यांची धमकी असते. गेली दहा वर्षे ते सातत्याने महाराष्ट्र महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये येऊन विनाकारण डर डरकाळ्या फोडण्याचा प्रयत्न करतात, धमकवतात. यावेळेला त्यांनी सांगितलं, भाषणाच्या सुरुवातीलाच त्यांनी असं सांगितलं, त्यामध्ये त्यांचे काहीतरी दुहेरी हेतू आहेतच, त्याच्यावर पण मी बोलणार आहे, पण त्यांचा प्रमुख हेतू होता, त्यांनी भाषणाच्या सुरुवातीलाच बेधडकपणे सांगितलं की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना आपण जमिनीखाली दोनशे वीस फूट गाडलेले आहे, अशा रीतीने गाडलेलं आहे की त्यांना यापुढे गद्दारी करण्याचा किंवा आमच्या भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध काही कारवाई करण्याचा अंगात धैर्यच राहणार नाही. या त्यांच्या बोलण्याचे अनेक अर्थ निघत आहेत. एक म्हणजे पहिला अर्थ असा की ते देवेंद्र फडणवीस यांना कायम गेली दहा वर्ष प्रतिस्पर्धी म्हणून बघतायत. अमित शहांना पंतप्रधान व्हायचं आहे मोदींनंतर, पण ते आर एस एसच्या लायकेबल कॅन्डिडेट ह्या कॅटेगरीमध्ये ते नाही, ही त्यांची मुख्य अडचण आहे. आणि आर एस एसला सध्याच्या काळामध्ये सर्वात जवळचं कोण आहे महाराष्ट्रातनं तर देवेंद्र फडणवीस, कळलं की नाही? त्यामुळे देवेंद्र फडणवीसां देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रामध्ये परत एकदा स्वतःची बाजू बळकट करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि रा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांना जर जवळ घेण्याचा जर प्रयत्न करत असतील तर त्याला विरोध करावा. आपला एक प्रतिस्पर्ध्याचे जेवढे जमेल तेवढे पंख काटावेत, जे ते गेली दहा वर्ष करत आलेले आहेत. जिथे संधी मिळेल त्या त्या वेळेला त्यांनी देवेंद्र फडणवीस यांचा अपमान आणि त्यांचे राजकीय पंख कापलेच आहेत. आत्ता पार पडलेल्या निवडणुकामध्ये देखील शेवटपर्यंत ते ते ना देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या नावाला सातत्याने विरोध करत होते. But ultimately ultimately R S S they had to both Modi and Amit Shah had to succumb to the political pressure of R S S and they had to agree that Devendra Fadnavis would be a next chief minister of Maharashtra. पण तरी देखील ते आपला काही प्रयत्न सोडू देण्याच्या मा इराद्यामध्ये अजिबात नाही. याउलट आर एस एसच्या मनामध्ये काय आहे की पुढच्याच वर्षी आता म्हणजे येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये आर एस एसची शंभरी शंभरावा शंभराव्या वर्षात आर एस एस पदार्पण करत आहे. अशा वेळी त्यांच्या पसंतीचा राष्ट्रीय अध्यक्ष आणि त्यांच्याच पसंतीचा पंतप्रधान असावा अशी आर एस एसची जे प्रमुख सात आठ नेते मंडळी आहेत त्यांचं मत आहे. Now for for Modi now enough is enough. मोदींना भरपूर संधी दिली, आता मोदींना म्हणजे सल्लागार मंडळात पाठवण्याची तिकडे भरपूर तयारी चालली, तो विषय निराळा आहे. त्यामुळे त्यांना सध्या लोकप्रिय त्यांच्या जवळचं असलेलं महाराष्ट्रातलं नेतृत्व म्हणजे देवेंद्र फडणवीस. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना अध्यक्ष अथवा पुढे आणखीन प्रमोट होऊन जर पंतप्रधान पदावर त्यांना जावा करायचा असेल तर त्यांना इकडनंही महाराष्ट्रातनं त्यांचे विरोधक देखील पाहिजे, म्हणून त्यांनी ही खेळी केली आहे आणि त्याच्यामध्ये अडथळा आणण्याचं काम आता अमित शाह यांनी या सभेद्वारे केलेलं आहे. परंतु हे सांगताना त्यांनी एकाच दगडामध्ये अनेक पक्षी मारलेत अमित शहानी. एक म्हणजे त्यांनी क्लिअर केलं की ह्यापुढे भारतीय जनता पक्षाचे दरवाजे उद्धव बाळासाहेब ठोकरे ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांच्यासाठी कायमचे बंद झालेले आहेत. कळलं की नाही? ते उद्धव ठाकरे यांचा उल्लेख नेहमी सातत्याने गद्दार असाच करतात, कळलं की नाही? आणि शरद पवार हे तर ते सांगतात त्यांच्या पाताळ यंत्री आहेत वगैरे वगैरे असं ते अनेक ते आणि मोदी अनेक दहा वर्ष शरद पवार यांची विटंबना करतायत. पण यावेळी त्यांनी असं सांगितलं, एक गोष्ट त्यांनी आता ठरवलेली दिसते भारतीय जनता पक्षाने, ते म्हणजे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना व्यक्तिगतरित्या भाजपशी काही संबंध ठेवू द्यायचा नाही. केंद्रामध्ये आज जरी महाराष्ट्रामध्ये त्यांचं त्यांना विजय मिळाला असेल, संशयित विजय मिळाला असेल, तरी देखील ते सत्ताधारी आहेत या क्षणाला आणि दिल्लीमध्ये देखील त्यांचं शासन आहे मोदींचं, पण ते डळमळीत आहे. नितीश कुमार आणि नायडू नायडूच्या पाठिंब्यावर ते तिकडे आहेत. पण यदाकदाचित दिल्लीमध्ये काही फेरबदल झाला तर भारतीय जनता पक्षाने अमित शहाच्या मार्फत एक गोष्ट क्लिअर केली आहे की त्यांना एक वेळ राष्ट्रवादी काँग्रेसचे आठ खासदार चालतील पण शरद पवार चालणार नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नऊ खासदार पाठिंब्यासाठी चालतील पण उद्धव ठाकरे नको आहेत. त्यांनी ह्या दोन गोष्टी ह्या याच्यातनं पूर्णपणे क्लिअर केलेल्या आहेत की आम्हाला उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यापैकी दोघांशी आम्ही कसल्याही प्रकारचं राजकीय संबंध संधान बांधणार नाही. राजकारणासाठी किंवा सत्तेसाठी आम्ही कुठलंही आम्ही केलं ते कॉम्प्रोमाइज ह्यापुढे अशा प्रकारचं करणार नाही. याउलट शरद पवार आणि उलट उद्धव ठाकरे हे आतापर्यंत संधीसाधूपणाचा आरोप याच्यावर करत होते भारतीय जनता पक्षावर, आणि आता ते सध्या दोघं काय करतायत, उद्धव ठाकरेंनी तर सांगितले होते की तू तरी राहशील किंवा मी तरी राहीन, पंचवीस वर्ष आम्ही सडलो, जी खरी गोष्ट आहे. शिवसेना ही भारतीय जनता पक्षावर पंचवीस वर्ष युतीमध्ये सडली, ही सत्य घटना आहे, ही रस्त्यावरची गोष्ट आहे. पण त्या ज्यांना तुम्ही विधान लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेला महाविकास आघाडीचं नेतृत्व करताना ज्या रीतीने ज्या धा धारेदार भाषणं उद्धव ठाकरेंनी अखंड करत महाराष्ट्र पिंजून काढला, तेच उद्धव ठाकरे आज लाचारप्रमाणे यांना जाऊन भेटतायत, देवेंद्र फडणवीस यांना भेटतायत, आदित्य ठाकरे त्यांना भेटून करतायत, सामनामधनं त्यांचा उद्धव उल्लेख देवाभाऊ असा केला जातो. या याला संधीसाधूपणा म्हणायचं नाही तर काय म्हणायचं, याला राजकारणात दुसरा प्रश्न नाही. ठाकरेंनी एक गोष्ट लक्षात, उद्धव साहेबांनी एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की महाराष्ट्राची जनता आहे ती लढाऊ जनता आहे. याच जनतेने, याच जनतेच्या प्रतिनिधीने लाहोरपासून पेशावरपासून लक हे सगळे प्रदेशावर भगवा झेंडा फडकवलेला आहे. महाराष्ट्राकडनं हिंदुस्थानवर या जमा या मराठी भाषिकांनी राज्य केलेलं आहे आणि त्यांना लढाऊपणा, मराठी भाषिक जनता जी महाराष्ट्रामधली आहे किंवा हिंदुस्थानमधले जे पसरले आहेत त्यांना लढाऊपणा आवडतो, लढणारं नेतृत्व आवडतं, लढणारा पक्ष आवडतो आणि अशा लढ लढणाऱ्या पक्षावर आणि लढणाऱ्या नेतृत्वावर आणि लढाऊ नेत्यावर मराठी भाषिक जनता प्रेम करते, त्यांना आपल्या मनामध्ये स्थान देतं. जे स्थान हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी अथक मेहनतीच्या बळावर मिळवलं होते, त्यांचीच पुण्याई आज काहीशा प्रमाणात उद्धव साहेबांना मिळते. विधान लोकसभेमध्ये त्यांना जे यश मिळाले ते त्यांच्या या लढाऊ बाणाचाच, त्यांच्या विजयाचा एक भाग होता की त्यांचा तो लढाऊ बाणा. पण आज परिस्थिती काय, आज तुम्हाला तुमचं संस्था, आज तुम्ही तुम्ही जे संधीसाधूपणा किंवा त्यांच्याशी भारतीय जनता पक्षाने ज्या ज्या तुम्हाला पंचवीस वर्ष सडवलं त्याच पक्षाबरोबर आता तुम्ही मैत्रीचा हात पुढे करण्याचा प्रयत्न करताय, जो त्यांनी सातत्याने धुडकवलेला आहे. जेव्हा अशा प्रकारची अशा प्रकारचं गुणगौरव जेव्हा सुरू झाला तेव्हा देवेंद्र भाऊंनी सरळ देवाभाऊंनी सरळ नागपूरमध्ये सांगितलं, म्हणाले की in politics everything is possible. पण तेच मुंबईत येऊन जेव्हा सामनाने त्यांचा देवाभाऊ म्हणून गौरव केला त्यावेळेला त्यांचं कामाचं ॲप्रिशिएशन केलं तेव्हा ते म्हणाले फक्त thank you म्हणाले. त्यांनी काही उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला अजिबात एंटरटेन केलं नाही. तीच गोष्ट आज अमित शाह यांनी अधोरेखित केली त्यांच्या भाषणातर्फे. आणि हे अधोरेखित करत असताना त्यांनी आपले जे मित्रपक्ष आहेत, अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना याला देखील या दोन्ही पक्षांना अप्रत्यक्षरित्या इशारा दिला आहे. तो इशारा म्हणजे तुम्हाला जे ते म्हणाले की तुम्हाला जे चांगलं यश मिळालं आहे, एकनाथ शिंदेना जवळ छप्पन का सत्तावन्न विधानसभेच्या सीट मिळाल्या आणि अजित पवारांना एक्केचाळीस का बेचाळीस मिळाला. तुमच्या विजयाबद्दल अभिनंदन, तुम्हाला चांगलाच विजय मिळाला आहे, पण त्या विजयामध्ये आमचा देखील हातभार आहे, आम्ही पण आहोत, असं सांगून त्यांनी सांगितलं. त्यांना इशारा दिला आहे प्रत्येक तुम्ही तुमच्या मर्यादेत राहा. भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये एवढं अपाम यश मिळालेलं आहे, संशयित मिळ असेल त्याच्यावर अनेक कोर्ट केसेस चालू आहेत त्या विजयाबद्दल. लोकांनी, निरीक्षकांनी जनतेचं मत प्रदर्शन करणार आहे, प्रतिबिंबित करणार आहे हे सरकार नाही आहे असं लोकांच्या मनात संशय आहे. तरी देखील या क्षणाला कायदेशीररित्या ते त्यांचाच मुख्यमंत्री, त्यांचेच मंत्रिमंडळ तिथे आहे. तर ह्या याच्यामध्ये त्यांना आता ह्या चार मी नमूद केलेल्या चारही पक्षांच्या मदतीची अजिबात जरूर नाही. त्यामुळे अमित शहांना सांगायचं होतं एकनाथ शिंदेना आणि अजित पवारांना की तुम्हाला आमच्याबरोबर राहायचं असेल, तुम्हाला आमच्या कृपेने जी काही थोडीफार सत्ता उपभोगता येते आहे ती उपभोगायची असेल तर तुम्हाला आमचं मांडलिकत्व स्वीकार करायला पाहिजे आणि आपल्या मर्यादेमध्येच राहायला पाहिजे. आणि मैत्रीचा हात पुढे करणारे जे शरद पवार आहेत आणि उद्धव ठाकरे जे आता बीजे भारतीय जनता पक्षाची मैत्री करू इच्छित आहेत, त्यांना देखील तोच इशारा आहे, आमच्याबरोबर आम्हाला आता तुम्ही नको आहात, पण तुम्हाला यायचं असेल आणि यदा कदाचित जर आम्ही तुम्हाला आमच्याबरोबर येण्याची परवानगी दिली तर तुम्हाला आमची सरदारकी, सुभेदारी आणि मांडलिकत्व स्वीकार करायला पाहिजे. हे असं त्यांनी क्लिअर कट या सभेमध्ये या ह्या चारही पक्षांना सांगितलेलं आहे. भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसचा एजेंडा आता पूर्णपणे ठरलेला आहे. गुजरात, उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश या प्रदेशामध्ये ज्याप्रमाणे एक हाती त्यांची सत्ता आली, कळलं की नाही, त्याच प्रकारची सत्ता पुढील पाच वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित करावयाची आहे, कळलं की नाही. आणि त्यासाठीच अमित शाह म्हणाले की प्रत्येक बूथवर त्यांना दोनशे पन्नास रजिस्टर्ड कार्यकर्ते हवे. हे सगळं विवेचन मी केलं आहे, तिकडे काय प्रत्यक्ष घडले याचं मी तुम्हाला माहिती सांगितली, कळलं की नाही. आता ते होणार आहे की नाही होणार आहे, आज त्यांचा जो विजय आहे, कळलं की नाही, त्याचं आता मी विवेचन करतोय की हे जे काय अमित शाह बोलले, देवेंद्र फडणवीस जे काय बोलले, हे बोलण्याचा त्यांना नैतिक अधिकार आहे का? हो, प्रत्यक्ष तुमचा जो विजय आहे तो संशयित आहे. मतदान तुम्हाला जे एकशे बत्तीस जागा मिळाल्या आहेत त्या जागा मतदान केंद्रावर तुम्ही ठेवलेले जे मतदान मोजणी केंद्र होते त्यातनी त्यांनी दिलेला निकाल आहे. हा जनतेच्या मनातलं प्र मनातलं मत प्रत प्रतिबिंबित करणारा हा विजय नाही आहे. या विजयाला हरियाणा, महाराष्ट्रांना अनेक केसेस तक्रारकर्त्यांनी हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात दाखल झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये दोन हजार बावीस ते चोवीसमध्ये बत्तीस लाख मतदारांची नोंद झाली, शहात्तर लाख मतं ही अधिक वाढवून दाखवण्यात आली. संध्याकाळी सहा ते रात्री बारापर्यंत म्हणे मतदान झालं आणि शहात्तर लाख मतं आली. आणि ती सगळी आता जो लेटेस्ट रिपोर्ट आला, रिसर्च वर्क आला, त्यात ही जी ॲडिशनल मतं आली त्यातली मोर दॅन फिफ्टी पर्सेंट मतं ही भारतीय जनता पक्षाला मिळाली. म्हणजे तुमचा विजय हा लोकमनाचा मत प्रदर्शित करणारा विजय नाही आहे, त्याच्याबद्दल संशय निर्माण करणार आहे. तुमच्या अंगात तुम्हाला जर असा विजय मिळाला आहे, मिळणारची तुम्हाला एवढी खात्री आहे, तर तुम्ही बॅलेट पेपरवर इलेक्शन घ्यायला पाहिजे ना. ती घ्यायची तुमची तयारी आहे का? आज लोक बोंबाबोंब करतायत की बॅलेट पेपर घ्या, तुम्ही काय ॲक्सेप्ट करत नाही? ते करायचं ना, आणि येणाऱ्या निवडणुका सगळ्या बॅलेट पेपरवर घ्या. दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल, पण ती त्यांना होऊ द्यायचं नाही, त्यांना माहिती आहे. त्यामुळे अमित शाह यांनी एकनाथ शिंदे आणि यांना इशारा देताना, अजित पवारांना इशारा देताना हीच गोष्ट सांगितली आहे की आपल्याला विजय कशा प्रकारचा मिळाला आहे हे मला माहिती आहे, तुम्हाला दोघांनाही ते माहिती आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या मर्यादित राहा, आम्हाला तुमची काही जरूर नाही आहे. आणि तुम्ही आम्ही जे काय केलं इलेक्शनमध्ये त्याला तुम्ही मान्यता दिलेली आहे, कळलं की नाही? ही गोष्ट त्यांनी स्पष्टपणे त्यांना सांगितलेली आहे. त्यामुळे अमित शहाना हे काही बोलण्याचा नैतिक अधिकारच नाही आहे की तुम्हाला आम्ही गाडी ह्याच्यामध्ये घातलं आहे, जमिनीखाली वीस फूट तुम्हाला गाडून टाकल्यावर ही भाषा तुम्ही काय गाड गाडणार हो? तुम्हाला पंतप्रधान मोदींना नुसतं पंजाबमध्ये त्या ह्यांनी घेराव घातला ते तर तुम्ही पळून गेलात आणि म्हणालात की जान बच गई. हे तुमचं धैर्य आहे. तुम्ही काय लोकांना गाडा आणि महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला तुम्ही महाराष्ट्रात येऊन गाडणार? ही भाषा मराठी माणूस कदापि सहन करणार नाही आहे, कळलं की नाही? मराठी आता महाराष्ट्राचं दुर्दैव असं झालं आहे की महाराष्ट्राला नेतृत्वच नेतृत्व लढाऊ नेतृत्व जे पाहिजे ते नेतृत्व देणारं नेतृत्व या क्षणाला कुठलाही पक्ष देऊ शकत नाही. ही महारा मराठी भाषिकांची आज आजच्या घडीला शोकांतिका आहे. लोक बघतायत, संधी आहे, आकाश मोकळं आहे, ह्याच्यामध्ये लढाऊ नेतृत्व येतं का? जरांगे पाटील जसे स्वतःच्या जीवावर उदार सोडून मराठा समाजासाठी लढायला तयार झाले, तशा प्रकारचं नेतृत्व मराठी भाषिक समाजासाठी देणारा नेता पुढे येतो येतो की ना काही येतो की नाही हे लोक बघतायत आणि लोकांना ते हवं आहे. कारण मराठी भाषिक जनता ही नेहमी शौर्याची पूजा करते, लढाऊपणाची पूजा करते, धैर्याची पूजा करते. ते अशा शेळपट you know आम्हाला घ्या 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 अशा नेतृत्वाला म मराठी भाषिक जनता कधीही ॲप्रिशिएट करत नाही, मान्यता देत नाही. हे ही ही गोष्ट उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी स्वतःच्या बुद्धीमध्ये अंडरलाईन करायला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला माणसं तयार करायला पाहिजे, कळलं की नाही? हाच याचा मतितार्थ आहे, कळलं की नाही? मित्रांनो, मला जे काही वाटलं, मी जे काही या मेळाव्याचं ॲनालिसिस केलं हे मी तुमच्या पुढ्यात आणलं. तुम्हाला जर हे माझं विश्लेषण पटलं असेल, माझं विश्लेषण जर तुम्हाला मनापासून पटलं असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, तो तुमच्या मित्रमंडळीबरोबर शेअर करा. माझा जो चॅनल आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्राला सबस्क्राईब करा, जो विनामूल्य आहे आणि लोकशाहीसाठी, आपल्या घटनेसाठी, आपल्या व्यक्ती स्वातंत्र्याला पुरस्कार करणारा हे चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा, उत्तेजन द्या. आणि मला भेटण्यासाठी माझा जो Sadguru Kamat dot blogspot dot com हा माझा जो ब्लॉग आहे त्याला भेट द्या. माझा एक्सवर मी जे अनेक प्रतिक्रिया व्यक्त करत असतो त्या माझ्या एक्सवर आहे, त्याला देखील भेट द्या. आणि मी आता पुढच्या दररोजच प्रॅक्टिकली नवीन नवीन विषय मी घेऊन येणार आहे, ते आवर्जून पहा, बेल बटन दाबा, जेणेकरून नवीन माझे येणारे व्हिडिओज तुम्हाला सर्व पाहतील. माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत प्लीज टेक केअर.